म्हणतात, पूर्वी या देशाचं वर्णन करत असताना इतकं सोनं होतं या देशामध्ये, सोर द्या, सोर द्या, सोर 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 द्या, हा. इतकं सोनं होतं. एक कवी फार सुंदर वर्णन करतो. तो कवी असं म्हणतो, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. ए धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, हरिओम हरिओम हरिओम. जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना फेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. हरि ओम. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. इतकं सोनं या जगामध्ये होतं, म्हणून पैशावाल्याला किंमत आहे. जगामध्ये माणसाने पैसा कमवला पाहिजे. आणि पैसा कमवत असताना मी तर एवढ्या मोकळ्या मनाचा आहे, मंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक पुरुषाच्या अकाउंटमध्ये 1-1 कोटी रुपये असले पाहिजे आणि मंडपामध्ये बसलेल्या प्रत्येक स्त्रीच्या कपाटामध्ये 1-1 क्विंटल सोनं पाहिजे. काय काय लोक म्हणतील, महाराज तुम्हाला काय होतं बोलायला, काही तर रुपया मिळत नाही. पूर्वी महिलांची कपाट अशी सोन्याने भरलेली असायची. कपाटाला 4 कप्पे असायचे, वरच्या कप्प्यामध्ये विटा असायच्या, विटा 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 विटा, मातीच्या नाही, सोन्याच्या विटा असायच्या. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये बिस्किट असायचे, कोकोनट पार्लेजी पतंजली नाही, प्युअर ओरिजिनल 24 कॅरेट. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये नाकातलं, गळ्यातलं, डोळ्यातलं, पायातलं, हातातलं सगळं असायचं. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये चप्पल हार, बूट हार, सँडल हार, पॅरागॉन हार, बाटा हार, एवढे हार असतात का तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती. असे कप्पे भरलेले असायचे सोनं. पण आता ते सोनं कपाटातलं निघून गेलं, सोन्याची जागा घेतली साड्यांनी. बाईच्या कपाटामध्ये इतक्या साड्या असतात, लग्नाच्या 160, नवऱ्याने घेतलेल्या 5, 165 गुणिले 5, घरी जाऊन हिशोब करा. 5 वर्षाच्या साड्या त्या कपाटामध्ये असतात. साहेब भैया साहेब संदीप शेठ, परवा मी एक पेपरला बातमी वाचली, म्हणजे एक 8 दिवसापूर्वी एका बाईने कपाट उघडलं आणि 700 ते 800 साड्या तिच्या अंगावर पडल्या.
बाईने कपडे उघडलं, 700 साड्या तिच्या अंगावर पडल्या. लोक म्हणतील काय झालं, जाग्यावर बाई खलास मिली साड्याच्या वजनाने, साड्यातच जळायला लागली. अहो साड्या कुठं असतात का? जसं सोनं निघून गेलं तसं दया नावाचा गुण गेला, दान नावाचा गुण गेला, हे सगळे गुण जात असताना महाराज तुकोबाराय सांगतात, पैसा तुमच्या प्रारब्धाने तुम्हाला मिळणार आहे, पण तो योग्य ठिकाणी खर्च केला पाहिजे. म्हणून चांगल्या मार्गाने पैसा कमवणं आणि पैसा मिळवणं, अर्थ मिळवणं हा एक पुरुषार्थ आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. बघा, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्माने जर पैसा कमवला तर तो मोक्ष आहे. धर्माने काम उपभोगला, या विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चार पुरुषार्थ आपल्या धर्मामध्ये सांगितले गेले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्माने जर पैसा मिळवला तर त्याला शेवटी मोक्ष आहे. धर्माने काम उपभोगला तर त्याला शेवटी मोक्ष आहे. पैसा प्राप्त करणं हा एक पुरुषार्थ आहे, पण तो पुरुषार्थ प्राप्त करत असताना योग्य मार्गाने पैसा कमवणं हा सुद्धा एक पुरुषार्थ आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, बाबा रे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला चांगली गती व्हावा असं वाटत असेल ना, मरणानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारचा लाभ व्हावा असं वाटत असेल ना, तर चांगल्या मार्गाने पैसा कमवा. अभंगाचं पहिलं चरण.
जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार,
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडून धन उत्तम व्यवहार, जोडून धन उत्तम व्यवहार,
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, जोडूनिया धन उत्तम व्यवहारे.
उदास विचार वेच करी, उदास विचार वेच करी,
उदास विचार उदास विचार करी,
उदास विचार वेच करी, उदास विचार वेच करी,
उदास विचार उदास विचार
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
म्हणून तुकोबाराय सांगतात, बाबा रे, पैसा मिळणं हा एक पुरुषार्थ जरी असला तरी तो चांगल्या मार्गाने मिळवणं हा सुद्धा एक पुरुषार्थ आहे. म्हणून जोडून या धन उत्तम व्यवहारी, चांगल्या मार्गाने पैसा कमवला तर तो चांगल्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. कुठं कुठे खर्च केला पाहिजे तुकोबारायांना विचारा. तुकोबाराय सांगतात, पहिली गोष्ट तो आध्यात्मिक धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. माणसाकडे पैसा भरपूर आहे, पण तीन प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात. लक्ष देऊन ऐका, कळेल. सात्विक, तामस आणि राजस अशी तीन प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात. राजस माणसांचा जो पैसा आहे ना तो विलासामध्ये जातो. विलास म्हणजे काय? चांगलं खाणं, चांगली गाडी बसायला, चांगलं राहणं. राजस माणसांचा पैसा इथं खर्च होतो. तामसी माणसांचा पैसा कुठं खर्च होतो माहिती का? व्यसन, पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी अशा ठिकाणी तामसी माणसांचा पैसा खर्च होतो. आणि सात्विक माणसांचा पैसा कुठं खर्च होतो माहिती का? कुठे? गोशाळा, दानधर्म, अन्नदान, परमार्थ अशा ठिकाणी त्या ठिकाणी महाराज सात्विक माणसाचा पैसा खर्च होतो. मग घरी जाऊन विचार करा की आपण कुठे पैसा खर्च करतो. महाराज अध्यात्माच्या ठिकाणी पैसा जर खर्च केला, परमार्थाच्या ठिकाणी जर पैसा खर्च केला, अन्नदान असेल, दान धर्म असेल, कुठेतरी महाराज एखाद्या गोशाळेला देणगी असेल, कुठेतरी समाज मंदिराला देणगी असेल, एखाद्या गावातल्या मंदिराला देणगी असेल, किंवा एखाद्या गावातलं गरीब कुटुंब आहे, त्या गरीब कुटुंबामध्ये लहान दोन दोन मुलं आहेत, त्यांना शिकण्याची इच्छा आहे, पण शिकत असताना त्यांची इच्छा, त्यांचे पैसे ऐपत नाही, त्यांची योग्यता नाही शाळेमध्ये जायची, त्यांची देणगी भरणं, त्यांना चांगल्या प्रकारचे कपडे घेऊन देणं, अनाथ लोकांना सांभाळणं, जिथे त्यांचा पैसा खर्च होतो ना त्या माणसांना काय फळे माहिती आहे का? काय? उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
उत्तम भोगेल जीव खाणे, उत्तम भोगेल जीव खाणे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तम भोगील जीव खाय, उत्तम भोगील जीव खाय, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
पैसा चांगल्या ठिकाणी खर्च केला तर त्या माणसाला चांगल्या प्रकारची गती प्राप्त होत असते. एक उदाहरण सांगून जाईल, लक्षात घेईल. माणसाकडे पैसा आला की माणसं पहिली गोष्ट जर काय विसरत असतील तर ती नातेगोती विसरतात. पैसा आला की माणसं काय विसरतात? नातेगोती विसरतात. अहो नातेगोती मिळून तो भावकीला विसरू द्या, पाहुण्या रावळीला विसरू द्या, पण पैसा आल्यानंतर आत्ताची सत्य वस्तुस्थिती काय माहिती का? माणसं आपल्या आईबापालाच विसरतात. साहेब, माझ्या जीवनामध्ये घडलेलं उदाहरण सांगून जाईल. पैसा आल्यानंतर तुम्ही सगळ्या जगाला विसरा, काय अडचण नाही, संपूर्ण जगाला विसरा. जे माणसं पहिल्या आईबापाला जर विसरत असतील ना तर त्यांचा पैसा जसा आला ना तसा जायला सुद्धा वेळ लागत नाही. एक उदाहरण सांगून जाईल. गरिबीत दिवस काढलेले बघा तुम्ही, पैसा आला की माणसाला आईबाप सांभाळणं, त्यांची सेवा करणं अपमान वाटू लागतो का? पैसा आल्यानंतर त्यांच्या प्रकारचे मित्र भेटतात ना, विलासी मित्र भेटतात. विलासी म्हणजे एन्जॉय करणारे, ऐश करणारे, कुठेतरी फिरणारे, मग ट्रिपला जाणारे, मग बाहेर देशात फिरणारे. मग अशा ठिकाणी गेल्यानंतर ते म्हणतात, तुमचे आईवडील, आमचे आईवडील अनाथ आश्रमामध्ये आहेत, मग तुमचे आम्ही सांभाळतो. अहो कुठे आता पहिल्यासारखा जमाना राहिला का? आईबाप कुठे सांभाळायची गोष्ट आहेत का? हा, सांभाळायचे असतात का? असे लोक विचार करतात. ज्या माणसांच्या जीवनामध्ये प्रारब्धाने म्हणा किंवा पुण्याईने म्हणा पैसा आला ना तर पहिले उपकार त्यांनी आपल्या आईबापाचे मानले पाहिजे की त्यांच्या कृपाशीर्वादाने हा ही संपदा आणि धनसंपदा आपल्या घरी आले, लक्षात ठेवा. हो, मग या परिवारातून मला एक कौतुक वाटलं लोहिया परिवाराचं की आपल्या पूज्य पिताश्रींच्या आशीर्वादाने, कृपाशीर्वादाने हे सगळं वैभव उभं राहिलं. असं मला संदीप शेटने मगाशी बोलून दाखवलं की यांच्या कृपाशीर्वादाने हे सगळं काही आम्ही जे करतोय ते उभं राहते. आणि एक सांगतो, घडलेली घटना सांगतो. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आईबापाच्या सेवेसाठी किंवा आईबापाच्या समाधानासाठी कुठेतरी कमी पडाल ना, त्या दिवशी तुमचं जीवन दारिद्र्याकडे चालले, लक्षात ठेवा. दारिद्र्य व्हायला काही वेळ लागत नाहीये. मग आईबापाची जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा ही नक्कीच केली पाहिजे. घडलेलं उदाहरण सांगून जाईल. आपल्याला पुण्यामध्ये शिवाजीनगरचं कोर्ट आहे. त्या शिवाजीनगरच्या कोर्टामध्ये वकिलांशी संघटनेचं काम होतं म्हणून आम्ही बातचीत करण्यासाठी गेलो, पण आम्हाला तिथे भांडणाचा आवाज आला. आणि भांडणाचा आवाज आल्यानंतर वकिलांना विचारलं, वकील साहेब तुमच्या कोर्टामध्ये तर पाट्या लागल्यात, शांतता पाळा, सायलेंट प्लीज, अशा काही पाट्या आहेत, आणि तुमच्याच कोर्टामध्ये इथं म्हणलं इथे न्यायालयामध्ये भांडणाचा आवाज येतोय, कोण आहेत ते, कोण भांडते? वकिलांनी सांगितलं ते दोघं माझं क्लायंट आहे. म्हणलं का भांडताय दोघं जण, काय वाद आहे? म्हणले महाराज ते दोघे सख्खे भाऊ आहेत.
तर दोघे सख्खे भाऊ कशासाठी भांडतायत? बापाच्या प्रॉपर्टीसाठी भांडतात का? कारण सख्या भावाचा वाद नक्कीच प्रॉपर्टीसाठी चालू असतो, लक्षात ठेवा. म्हणजे महाराज प्रॉपर्टीसाठी नाही. एक महिन्यापूर्वी बाप मेला, मरायच्या अगोदर दोघांना दोघांचे वाटे हिस्से वाटून दिले. म्हणलं मग वाद का चालू आहे? म्हणजे महाराज बापाच्या प्रॉपर्टीसाठी वाद चालू नाही, त्यांच्या पायापाशी एक बाई दिसते का? हो दिसते ना. कोण आहे? म्हणजे महाराज ती त्यांची आई आहे. म्हणलं मग आईचं नाव कुठल्या सातबाऱ्याला लागलं का म्हणून वाद चालू आहे का? तर म्हणले महाराज नाही. म्हणलं मग वाद का चालू आहे का? ती 85 वर्षाची आई सांभाळायची कोणी म्हणून वाद कोर्टामध्ये गेला होता. ऐकताय ना सगळे? आई सांभाळायची कुणी म्हणून वाद कोर्टामध्ये गेला. आणि मग मी वकिलांना विचारलं, न्यायाधीशांनी काय न्याय दिला, काय निकाल दिला? कारण न्याय वेगळा आणि निकाल वेगळा. सत्य वस्तुस्थिती जाणून दिला जातो तो न्याय आणि पैसे घेऊन दिला जातो तो निकाल. कळलं तर बघा, मी विचारलं काय न्याय दिला, काय निकाल दिला. न्यायाधीश मातृभक्त असल्यामुळे त्यांनी सांगितलं, अरे पूर्वीच्या काळामध्ये एक आई 10 मुलं सांभाळू शकत होती, पण अलीकडच्या काळामध्ये 10 मुलं एक आई सांभाळू शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवा. अरे ज्या आईने तुम्हाला एका गर्भामध्ये वाढवलं, वाढवल्यानंतर एका रक्त तुम्हाला एक रक्त तुम्हाला दिलं, आज तुम्हाला समाजामध्ये एवढा नावलौकिक करून दिला, त्या आईला सांभाळण्याचा वाद जर कोर्टामध्ये असेल तर मला तुम्हाला शिक्षा करावी लागेल. एक काम करा, एक महिना एका मुलाने सांभाळा, दुसरा महिना दुसऱ्या मुलाने सांभाळा. वाद महाराज त्यांच्या घरी गेला, दोघांनी 3-3 महिने आई सांभाळली, आळीपाळीने एक महिना यांनी, एक महिना त्यांनी, एक महिना यांनी, एक महिना त्यांनी, आणि 6 महिन्यानंतर पुन्हा वाद कोर्टात गेला. एका महिन्यामध्ये 30 दिवस असतात, एका महिन्यात 31 दिवस असतात. 30चा महिना घ्यायचा कुणी आणि 31चा महिना घ्यायचा कुणी, म्हणून वाद कुठे गेला? 30 आणि 31 याच्यामध्ये किती डिफरन्स आहे? एक दिवसाचा, म्हणजे 24 तास. 24 तास जो माणूस आपल्या आई बापाला सांभाळू शकत नसेल त्या महामानवाला महाराष्ट्रात तरी राहण्याचा अधिकार नाही. म्हणून पैसा आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी नातेगोती सांभाळले पाहिजे. म्हणून पैसा हा येत असतो. पैसा आल्यानंतर चांगल्या प्रकार बघा, माणसं यशस्वी झाली. मला सांगा, हे आपण म्हणतो राजकारण राजकारण राजकारण, माणसं राजकारण का करतात तुम्हाला माहिती आहे का? कशासाठी करतात? समाजसेवेसाठी. समाजसेवेसाठी राजकारण राहिलं का? हा, जग सुखी न होण्याची 7 कारणं महात्मा गांधी आपल्या आत्मचरित्रामध्ये सांगत होते. चालता चालता सांगून जाईल, कळलं तर बघा. पहिलं कारण सांगायचे काय?
राजकारणामध्ये आढळणारा तत्वांचा अभाव, त्यामुळे जग सुखी होऊ शकत नाही. दुसरं कारण सांगायचे, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आढळणारा चारित्र्याचा अभाव, त्याच्यामुळे जग सुखी होऊ शकत नाही. तिसरं कारण सांगितलं व्यवसायामध्ये आढळणारा सचोटीचा अभाव, त्याच्यामुळे जग सुखी होऊ शकत नाही. चौथं कारण सांगितलं, आनंद संपादनात आढळणारा विवेकाचा अभाव, जग सुखी होऊ शकत नाही. पाचवं कारण सांगितलं काय, विज्ञानाची निरपेक्षता, जग सुखी होऊ शकत नाही. सहावं कारण सांगितलं, परिश्रमाशिवाय मिळालेली सधनता दुःख देते. परिश्रम न करता मिळालेला पैसा दुःखच देतो. आणि सातवं कारण सांगितलं, उपासनेमध्ये आढळणारा त्यागाचा अभाव. सात कारण सांगितली, कशाची? दुःखाची. म्हणून एक कारण सांगून जाईल, राजकारणामध्ये आढळणारा तत्वांचा अभाव. माणूस राजकारण करत असतो, लोकांना करोडो कोटी रुपये वाटतो का? लाख 10,000 कोटी जर वाटले तर मला पुन्हा त्या 10,000 कोटीतून 20,000 कोटी कमवता आला पाहिजे, म्हणून माणसं राजकारण करतात. छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, राजकारण ज्याला करायचं असेल त्यांनी 90% महाराज समाजकारण केलं पाहिजे आणि 10% राजकारण केलं पाहिजे. राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतंच केलं पाहिजे आणि नंतरची 5 वर्ष समाजकारण केलं पाहिजे. ते राजकारण सत्य आणि यशस्वी. पण अलीकडे झालं काय माहिती, राजकारण निवडून येण्यासाठी लोकांना जर पैसा घ्यावा लागत असेल आणि लोकांना मत देण्यासाठी जर पैसा आणि उमेदवारांना जर पैसा द्यावा लागत असेल तर विचार करा, राजकारणामध्ये तत्व राहिलेत का? नाही राहिले महाराज. जग काय सुखी होणार तुम्ही सांगा ना. म्हणून परिश्रमाशिवाय मिळालेली सधनता दुःख देते. आपल्या जीवनामध्ये चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा हा महाराज जर चांगल्या ठिकाणी खर्च केला तर त्याच्या एकट्याचा उद्धार होत नाही, तर त्याच्या 42 कुळाचा उद्धार होत असतो, लक्षात ठेवा. म्हणून मी तर नेहमी सांगेल, आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्वाची सेवा सांगितली आईबापाची आणि ती गाईची. आईबाप आणि गाईची सेवा जो माणूस करेल ना, मला आलेला कौतुक वाटलं की आपण इथे 2 गाई आणून ठेवल्या, पण गाई आणत असताना त्या गावरान गाई असल्या पाहिजे, जर्शी नसल्या पाहिजे. गावरान गाईची सेवा करणं म्हणजे अहो भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्ण गाईची सेवा करतो का? वेडा होता का तो? जगाचा अखिल कोटी ब्रह्मांडाचा मालक तो गायीची सेवा करतो. आणि गायीची सेवा करत असताना महाराज खांद्यावर कांबळी घेतो, पावा घोंगडी घेऊन पायी, संगे गोपाळ घेऊन गाई, वृंदावनी आले लवलाई, वेणू वाजविला सुस्वरे बाई ओ बाई ओ बाई, पावा घोंगडी घेऊन पायी. भगवान परमात्मा गाई घेऊन चारा जातो, काय वेडा होता का? त्याने गायीची सेवा केली, त्याने आपल्या आई बाबाची सेवा केली. म्हणून आपल्याला तो प्रकारचा राजमार्ग घालून दिल्यानंतर महाराज सांगतात, अशा प्रकारचं शुद्ध सात्विक नीतिमान जो जीवन जगेल ना, पैसा आल्यानंतर माणसाने उन्मत्त व्हायचं नाही आणि अपयश आल्यानंतर माणसाने खचून जायचं नाही. भक्ती का करायची सांगू? भक्ती आपल्याला हे शिकवते, परमार्थ आपल्याला हेच शिकवतो की का श्रीमंताच्या काळामध्ये सुद्धा महाराज परमार्थ जर आपला विवेक जागा असेल तर त्या माणसाची श्रीमंती टिकून राहते.
पण विवेक जर जागा नसेल तर ती श्रीमंती कुठंतरी मग डान्स बारला म्हणा, कुठेतरी ढाब्यावर म्हणा, ती संपत्ती खर्च होऊन जाते. म्हणून परमार्थ कशासाठी करायचा? अंतःकरण भक्कम करण्यासाठी परमार्थ करायचा असतो. बघा कसा करायचा. एकदा पैसा आल्यानंतर देवाला सांगायचं, देवा दूर ज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. दूर ज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. हम चले नेक रस्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. मन भक्कम करण्यासाठी भक्ती करायची असते. आणि एकदा का मन बळकट झालं, भक्ती संपन्न झाली की पैसा आला काय आणि गेला काय, माणूस कशाही प्रकारचा त्या ठिकाणी आपला असणारा सात्विक चरण, सात्विक मार्ग तो सोडत नसतो. म्हणून आयुष्यामध्ये नीती सांगितली गेली. काय नीती सांगितली? पर उपकारी नेने परनिंदा. परोपकार समाजावरती केला पाहिजे. साधू संतांनी काय केलं? तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता,
उरलो उपकारा पुरता. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता.
आज ज्ञानेश्वर महाराजांचा 726वा समाधी सोहळा आपण परवा दिवशी केला, आपण परवा पाहिला असेल. ज्ञानेश्वर महाराजांनी या जगाला काय दिलं? किती एकर प्रॉपर्टी दिली, किती जमीन दिली, किती पैसा वाटला. पैशाला जर किंमत असेल तर मग त्यांचं पण पुतळे लागले पाहिजे होते पैशावाल्यांचे. दान धर्म केल्यानंतर नाव लावता येईल हो, पण एक रुपयाही न देता त्या माणसाचं 726 वर्ष झालं, संपूर्ण महाराष्ट्र जर दखल घेत असेल तर काय दिलं त्याने माणसाने समाजाला? फक्त एकच काम केलं की या समाजावरती परोपकार केला. या समाजाच्या हितासाठी असा राजमार्ग बांधून ठेवला महाराज.
त्या राजमार्गाने जो माणूस जाईल तर त्याचा उद्धार झाल्याशिवाय 100% राहणार नाही. काय केलं? गीतारूपी सोन्याचा गोळा 9033 अलंकार तयार केले आणि एक एक अलंकार तयार करत असताना नामदेव महाराज सांगतात, नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. एक जरी ओवी त्याच्या अंतकरणाला भेटली, अंतकरण परिवर्तन झालं तरी जगण्याचं भलं. लक्षात ठेवा. तुका म्हणे भले, तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, तुका म्हणे भले, तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, संतांच्या सहवासामध्ये जगण्याचं भले. म्हणून संतांनी फक्त या समाजावरती परोपकार केला आणि परोपकार माणसांनी केला पाहिजे. छत्रपती शिवाजी राजांनी पण या रयतेवरती एक प्रकारचा परोपकार केलेला आहे. रयतेने काय दिलं होतं? फक्त प्रेम. आणि प्रेमच खऱ्या अर्थानं जगाने एकमेकांना दिल्यानंतर ते वाढत असतं. बाकी काही द्या, काही वाढत नाही. म्हणून तर साने गुरुजी आमचे सांगायचे ना, खरा तू एकची धर्म जगाला प्रेम अर्पावी, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावी. म्हणून परोपकार करणं, समाजाला काय दिलं संतांनी? फक्त परोपकार केला, समाजाला फक्त प्रेम दिलं. इतका त्रास देऊन सुद्धा महाराज ज्ञानोबाराय लिहितात, जे खळांची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणून परोपकार करायचा, कोणाची निंदा करायची नाही. पूर्वी एक आपल्याला म्हण होती, निंदकाचे घर असावे शेजारी. हा, निंदकाचे घर कुठे असावे? का असावं बरं? कारण तो जोपर्यंत निंदा करत राहील राहील राहील, निंदा केल्याने समोरच्या माणसाचं पाप जो निंदा करतो त्याच्या डोक्यावरती बसत असत. बघा, एका गावामध्ये साधू आली होती आणि साधू आल्यानंतर महाराज एक बाई शेजारी अन्न मागण्यासाठी गेली. त्या बिचाऱ्याने अन्न दिलं. अन्न दिल्यानंतर महाराज दूध म्हणा किंवा काय असेल, दूध दिल्यानंतर ती बिचारी टोपामध्ये दूध घेऊन येत असताना वरती एक गरुड चालला होता. पण गरुडाने मुखामध्ये एक साप, मेलेला साप त्या ठिकाणी त्यांनी चालवला होता. लक्ष देऊन ऐका, कळेल, कळलं तर बघा, लक्ष देऊन ऐका. एका गावामध्ये एका घरी साधू आला. साधू आला म्हणून ती बाई शेजारच्याकडे दूध आणायला गेली. त्या शेजारच्या बाईने दूध दिलं. ते दूध घेऊन रस्त्याने जात असताना वरून गरुड होता, गरुडाच्या तोंडामध्ये साप होता, साप मेलेला होता. पण मेलेल्या सापाची जी विषाची गरळ खाली पडली ती दुधात. लक्ष देऊन ऐका, कळेल. दुधाची गरळ पडली, दुधामध्ये ती विषाची गरळ पडली. त्या बाईने पाहिलं नाही, चालता चालता तिला कळलं नाही की काय पडले. त्या बाईने दूध तापवलं, त्या साधूला प्यायला दिलं आणि साधूला प्यायला दिलं तर साधू मेला. मेल्यानंतर यमाचे लोक तिथे आले. आल्यानंतर पाहिलं की आता या साधूला घेऊन जायचंय. साधूला घेऊन जात असताना यमराजाने यमराजाच्या जवळ त्या साधूला घेऊन गेले. गेल्यानंतर तिथे महाराज चित्रगुप्त होते, यमराजा होते. सगळ्यांनी विचारलं की माझा गुन्हा काय? मी बाईच्या घरी दूध पिलो, माझा गुन्हा काय? त्या बाईने मला दूध पाजलं नसतं तर मी मेलो नसतो. म्हणून त्या बाईला उचललं, बाईला घेऊन आले. म्हणजे बाईला घेऊन या. बाई म्हणली मी काय, मी तर चांगल्या क्रमाने त्या माणसं बाबाला दूध पाजलं होतं, माझी काय चुकी? शेजारच्या बाईने जर दूध दिलं नसतं तर मी दूध चांगलं दिलं असतं तरी चांगलं दूध पेलं असतं, मेलं नसतं. म्हणजे मग शेजारच्या बाईला बोलवा. शेजारच्या बाईला पण बोलवलं. शेजारच्या बाईला आलं, ते म्हणले मी चांगल्या मार्गाने दूध दिले, मी काही असं विष टाकून दूध दिलं नव्हतं. म्हणले मग पाहिलं तर म्हणले मग गरुडाला बोलवा. गरुड म्हणला हे माझं खाद्य आहे, मी साप घेऊन चाललो होतो. म्हणजे मग सापाला घेऊन या. साप तर म्हणला मी तर अगोदरच मेलेला आहे, मला काय माहिती माझी विष पडली, गरज पडली, काय करावं काय करावं. या साधूच्या मरणाला कारणीभूत कोण? सगळे प्राणी घेऊन आले पण कोणी दोषी नाही. पण त्या गावात एक माणूस मात्र वाट्यावर बसला होता. पण त्यावेळेस यमराजाने आपल्या सैनिकांना सांगितलं, कुणीतरी एक माणूस दोषी आणा की जो दोषी माणूस या माणसाच्या मरणाला कारणीभूत असला पाहिजे. आता हे यांचा तर काही दोष नाही, यांनी तर चांगलंच चांगल्या मार्गाने चांगल्या वृत्तीने केलेले आहे, मग कोण दोषी आहे? त्या गावात त्याच वाट्यावर दोन चार माणसं बसली होती आणि वाट्यावर बसल्यानंतर ते बाय माणूस एवढंच म्हणायचा, बघा ना बाईने साधू मारला, साधू दूध पाजून साधू मारला. माझं बोलणं कळतंय तुम्हाला? बाईने दूध पाजून साधू मारला, अशी कुठे बाई असते का? तिला परमार्थ कळतो का? मारा ते मारा, साधू माराव का? एखादा गुन्हेगार मारला असता तर बरं झालं असतं, पण साधू मारला. लोक म्हणले सापडला गुन्हेगार, सापडला. कोण? निंदा करणारा. उचलला त्याला घेऊन गेले. म्हणून तर पूर्वी म्हणायचे ना, निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणून निंदा कधी कोणाची करायची नाही. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. छत्रपती शिवाजी राजांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जो आदर्श घालून दिला, पहा तुम्ही छत्रपती शिवाजी राजांना महाराज त्या स्त्रीला एक आदर सन्मान साडी चोळी देऊन जसं पाठीमागावर पाठवलं गेलं, तुकाराम महाराज सांगतात जाई तू माती न करी सायास. तीच तीच भूमिका तुकोबारायाच्या अभंगात सांगतात. परस्त्रिया सदा बहिणी माया, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खानी. 3 नंबरच्या चरणामध्ये, चौथ्या चरणामध्ये महाराज सांगतात भूतदया गायी पशूंचे पालन. भूत माकडांवरती दया दाखवली पाहिजे. गायी म्हणजे पशुचं पालन करायला सांगितलं, मग कुठल्या गायीच. म्हणून अनेक वारकरी संप्रदायात प्रत्येक महाराज लोक त्या ठिकाणी गायीची सेवा करतात. अनेक ऋषिकेशला गेल्यानंतर अनेक साधू येतात, तिकडे काशीला गेल्यानंतर, वृंदावनला, मथुरेला गेल्यानंतर अनेक साधू येतात. आम्ही वृंदावन बरसाना ठिकाणी एक गोशाळा पाहिली, एकाच जागेवरती 80,000 गायी. त्या गायीचं शेण काढायला जेसीबी, जेसीबी एका तळावरती 80,000 गायी, सोपं आहे का? हा, एका तळावरती 80,000 गायी, त्या गायीचं शेण काढायला जेसीबी आणि शेण वाहायला ट्रॅक्टर आहे आणि 1,500 लोक त्या गोशाळेत काम करतात. किती मोठी गोशाळा असेल बरसाना नंदगाव. आपण तुम्ही गेला असाल वृंदावन साईडला ट्रिपला महाराज. म्हणून गायीचं पालन करायला सांगतात. भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हिल्या जीवन माझी. तहानलेल्या लोकांना नक्कीच पाणी पाजलं पाहिजे, एक प्रकारचा परोपकार त्यांच्यावरती केला पाहिजे. म्हणून शांती स्वरूपाचं आयुष्य जगत असताना आपल्या वाडवडिलांचं नाव मोठं केलं पाहिजे. शांतिरूपी नोहे कोणाचा वाईट वाढवी महत्व. वडिलांचे बोलण्यासारखं भरपूर आहे, फक्त वेळ कमी असल्यामुळे तुकोबाराय सांगतात प्रापंचिक जीवन जगत असताना ही खरी नीतिमूल्य येतात आणि अशी नीतिमूल्य जो जपतो ना तुकोबाराय, त्याचं फळ किंवा त्याचा फायदा अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे
तुका म्हणे आश्रमाचे तुका म्हणे
आश्रमाचे फळ, आश्रमाचे फळ.
परमपद
वैराग्याचे परमपद फळ वैराग्याचे, गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
उत्तम परमपद वैराग्या परमपद बळ
वैराग्याचे
उत्तम
उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक.
हो रखुमाई.